यानंतर जिवंत देखावा सोशल मीडिया व आधुनिक तंत्रज्ञान द्वितीय.
वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात पुणे कोर्टाने पती, सासरचे लोक आणि इतर मिळून एकूण 11 जणांविरोधात दाखल करण्यात आलेले 1670 पानांचे आरोपपत्र स्वीकारले आहे. या आरोपपत्रात हुंडाबळी, आत्महत्येस प्रवृत्त करणे, शारीरिक मानसिक छळ, धमकी यांसारखे गंभीर गुन्हे नमूद आहेत. पोलिसांनी सांगितले की पुरावे आणि साक्षीदारांच्या आधारे ही कारवाई झाली आहे. हा खटला आता वैष्णवीसारख्या अनेक पीडित महिलांसाठी न्याय मिळवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचा टप्पा ठरत आहे.
प्रभू श्रीराम राजा होते. सीता मातांसाठी स्वयंवर ठेवण्यात आला. देश विदेशातले श्रीमंत, अतिश्रीमंत राजे आले, परंतु स्वयंवर स्वतः श्रीरामांनी जिंकला आणि आपलं सर्वस्व माता सीतेने श्रीरामांच्या चरणी अर्पण केले. प्रभू श्रीरामांनी देखील माता सीतेला आपलं सर्वस्व मानलं. परंतु त्या श्रीराम नावाच्या राजाला काय माहीत होतं? ज्या राजाकडे इतका मोठा राजपाट, धनदौलत हे सर्व होतं, पण अशा राजाला पुढे वनवासाला जावं लागेल आणि वैराग्याचं आयुष्य जगावं लागेल. सीता, तुम्ही माझ्यासोबत या वनवासात येऊ नका. तुम्ही राजमहालात वाढलायत. तुम्हाला ऊन, वारा, पाऊस, वादळ याची माहिती नाहीये. हा वनवास केवळ माझ्या भाग्यात लिहिलेला आहे. कृपया तुम्ही येऊ नका.
स्वामी, असं नाहीये. खरं तर एका पत्नीचं हे कर्तव्यच आहे की तिने आपल्या पतीच्या वनवासात त्याला साथ द्यावी. कारण लग्न हा केवळ एक विधी नसतो, तर दोन आत्म्यांचं मिलन असतं. आणि जेव्हा आत्मा शरीराला सोडून जातो तेव्हाच त्याला मृत्यू म्हणतात, हो ना? म्हणून मी देखील आता तुमच्यासोबत जोडली गेलीये मृत्यूपर्यंत.
ज्या राजकुमारीने कधी ऊनही पाहिलं नाही, आता मात्र तिला वाऱ्याशी संघर्ष करावा लागला. चालताना पायात काटे मोडले, चुलीवर जेवण बनवताना हाताला चटके बसले, परंतु ती हरली नाही. रावणाने त्याच्या सोन्याच्या लंकेचा मोह दिला.
त्या तुझ्या रामाकडे काय 18 विश्व दारिद्र्य आणि वनवास. त्यापेक्षा तू माझी स्वामिनी बनून राहा. राजपाट, वैभव, संपूर्ण सोन्याची लंका राणी बनवून ठेवेल.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.